नमस्कार मित्रांनो, उद्या दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य दिव्य असं मैदान पार पडत आहे आणि हे मैदान असं आहे की अजितदादा केसरी उरळी देवाची हे मैदान आहे आणि उद्या ह्या मैदानात मथुर येणार नाही मित्रांनो. आणि आता एक नवीन खरेदी झालेली आहे, तो म्हणजे वेगाचा शेवट सर्जा. सर्जा पण नक्कीच येणार आहे मित्रांनो. आणि आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पण शंभर आणि एक टक्के येणार आहे मित्रांनो ह्या मैदानामध्ये. तर बघूया उद्याच्या मैदानासाठी कोणकोणते पैरे आहेत. उद्याच्या मैदानासाठी सर्जाचा पैरा हा पिस्टन बावीस अकरा किंवा सोन्या बावीस अकरा हे असणार आहे मित्रांनो. आणि आता आपल्या बकासूरचा पैरा कोण आहे बघूया मित्रांनो. उद्या बकासूरचा पैरा हा रमोद शेठ घोले पाटील यांच्या पक्षाशी असणार आहे. आणि दुसरा पैरा म्हणजे लखन पण येणार आहे मित्रांनो. आणि लखन आणि द्वारलीचा हरण्या ही जोडी मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.